अ, नमस्कार. गझल घेतो एक. त्याचा मतला असा आहे, डोळे असे तुझे हे का भावले मनाला, डोळे असे तुझे हे का भावले मनाला, अश्रू तुझेच फसवे मी लावले मनाला. आणि शेर असा आहे की त्या चांदण्या कधीही हुंकारती मनाने, त्या चांदण्या कधीही हुंकारती मनाने, चंद्रा हसून नभे आसावले मनाला. आणि पुढचा शेर असा आहे, बांधून मी उन्हाच्या अलवार सरींनी, बांधून मी उन्हाच्या अलवार सरींनी, या सावलीत वेड्या सरसावले मनाला. शिक्षा मला मिळाली ही कोणत्या गुन्ह्याची, शिक्षा मला मिळाली ही कोणत्या गुन्ह्याची, खडसावनी मनाला ख-, भिडकावले मनाला. आणि पुढचा शेर असा आहे शेवटचा, गझलेत अडकणे फसवे, विक्रांत, गझलेत अडकणे फसवे सांगणे तुझे हे, गझलेत अडकणे फसवे सांगणे तुझे हे, गुलजार भट इलाही दावले मनाला, गुलजार भट इलाही मग दावले मनाला. धन्यवाद.